A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
प्रवरा परिसरातील ढोकरी गावातील शेटे परिवारातील एक अत्यंत प्रेमळ आणि हसतमुख व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब गजानन शेटे. त्यांचा जन्म एक जून एकोणीसशे अडुसष्ट रोजी शेतकरी कुटुंबात झाला. शेतकऱ्यांच्या जगण्यात त्यांना आपले आयुष्य सापडले. आपल्या शेतीवर निष्ठांत प्रेम करणारे आणि माणसाशी मनपूर्वक नातं जोपासणारे हे व्यक्तिमत्व सर्वांमध्ये प्रिय होतं. माणुसकी आणि साधेपणाचा वारसा. बाळासाहेब शेटे यांनी साधेपणाने जगणे पसंत केले आणि माणसं जमवणं हेच आयुष्यात सर्वात मोठं संपत्ती मानलं. जरी ते गरीब कुटुंबात जन्माला आले तरी त्यांच्या विचारांची श्रीमंती अफाट होती. पैशाला कधीही महत्त्व न देता त्यांनी माणसं कमावली. त्यांचे साधेपण, प्रेमळ स्वभाव आणि सर्वांशी हसतमुखतेने वागणे हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. प्रेमाचे आणि आदराचे संबंध. शेटे यांनी आपल्या कुटुंबासोबतच मित्रपरिवार, नातलग यांच्याशी अत्यंत नात्याचा धागा जोडला होता. मामांच्या भेटीतून कधीही दुःख जाणवले नाही. मामा म्हणायचे, माझ्याकडे पैसा नाही, पण माझ्याकडे अफाट माणसं आहेत. यांच्यावर मी प्रेम करतो. त्यांच्या बोलण्यातून माणसांबद्दलचा जिव्हाळा आणि प्रेम याचं दर्शन होतं. आजार आणि शेवटची लढाई. गेल्या काही वर्षापासून मामाने आजाराशी लढा दिला. शेवटपर्यंत त्यांनी कधीही हार मानली नाही, पण हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा अचानक मृत्यू झाला. त्यांच्या निधनाची बातमी समजताच संपूर्ण परिसरात शोककळा पसरली. कोणालाही विश्वास बसेना की मामा अचानक निघून गेले. मामांच्या अंत्यविधीला झालेल्या अफाट गर्दीने त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव दाखवला. शेतीवर निष्ठा आणि माणुसकीचा वारसा. मामा नेहमी म्हणायचे की शेती हीच खरी संपत्ती आहे. त्यांनी शेतीवर प्रेम केले आणि दुग्ध व्यवसायात आपली निष्ठा दाखवली. त्यांची तीन मुले, सुना आणि नातवंडे त्यांच्याबरोबर होती. त्यांना त्यांच्या परिवाराची खरी गरज होती, पण नियतीने त्यांना आपल्यातून अचानक हिरावून नेलं. मामांनी कधीही पैशाला महत्त्व दिलं नाही. माणसं कमावणं हेच त्यांचं ध्येय होतं. त्यांच्या जाण्याने कुटुंब, मित्रपरिवार, नातलग हे सर्व दुःखात बुडालेत. भावपूर्ण श्रद्धांजली. स्वर्गीय गजानन शेटे यांची स्मृती सर्वांच्या मनात कायमस्वरूपी राहील. त्यांच्या दशक्रिया विधीनिमित्ताने कुटुंबियांना दुःखातून सावरण्याचं सामर्थ्य मिळो हीच देवचरणी प्रार्थना. शब्दांकन डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखर.